गणपती आम्ही नेहमीच्याच उत्साहाने आणि आमच्या म्हणजे वंशपरंपरागत जी पूजा अर्चा चालते त्याच पद्धतीने आम्ही साजरे करतो. प्रत्येक जेवणाचे प्रकार जे पूर्वीपासून चालू आलेले आहेत ते सगळे करतो. 2 दिवस सगळं कुटुंब एकत्र असतं, आनंदाने एकत्र जेवतो, खातो आणि प्रसन्न राहतो. आणि भाईंना तर देवावर खूप श्रद्धा आहे. ते आपल्या कितीही व्यस्त आयुष्यातनं देवासाठी नक्कीच वेळ काढतात आणि गणेश चतुर्थीसाठी सुद्धा ते पूर्ण वेळ आता 2 दिवस तरी आमच्या कुटुंबांवर राहणार आहे आणि आम्हाला त्याचा खूप आनंद आहे की 2 दिवस ते आमच्याबरोबर राहणार आहेत. आमचा तर सदैव पाठिंबा आहे, म्हणजे माझा तर आहेच, पण आमच्या सर्व कुटुंबियांनी त्यांना भक्कम पाठिंबा दिला. चांगले सगळ्यांचे आशीर्वाद, वाडवडिलांची पुण्याई ही सगळीच त्यांच्या नेहमी कामी आलेली आहे. आणि असं आपण म्हणतो ना, वाळू रगडल्याशिवाय त्याच्यातून तेल निघत नाही, त्याच्यामुळे संघर्षाशिवाय यश हे मिळत नाही. पण त्यांनी खचून न जाता, माघार न घेता त्याच्यावर मात करून दाखवली आणि प्रत्येक वेळेला त्यांनी यश खेचून आणलेलं आहे. आणि यावर्षी ही 100% ते यशस्वी होणार आणि महाराष्ट्रातील जनतेची चांगली सेवा करणार याची आम्हाला 100% खात्री आहे. सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देते. पारंपरिक पद्धतीने आम्ही केसरकर कुटुंबियांच्या गणपतीची आज पूजा केलेली आहे. 2 दिवस एकदम प्रसन्न आणि छान वातावरणात आम्ही सगळे एकत्र आनंदाने घालवतो. आणि गणरायाजवळ न मागताच त्याने खूप काही दिलेलं आहे, पण तरी पण माझं असं सांगणं असेल की ह्या महाराष्ट्र सरकारचं आणि दीपकभाईंचं जनतेसाठी, जनतेच्या हितासाठी जी काही त्यांची स्वप्न आहेत ती पूर्णत्वास जाऊ दे आणि त्यांच्या सगळ्या योजनांना भरभरून यश मिळू दे. भाई आतापर्यंत 3दा आमदार झाले, यावर्षी निश्चित होणारच आहेत, कारण गणपती बाप्पांचा त्यांना आशीर्वाद आहेच आणि त्यांच्या हातून त्यांच्या मनासारखी म्हणजे सिंधुदुर्गाची सेवा चांगली होऊ दे, पर्यटन इकडचं भरभरून वाढू दे, लोकांच्या हाताला काम मिळू दे, असे जे त्यांचे बेत आहेत ते सगळे पूर्णत्वास जाऊ दे अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करते. सर्वांना चांगलं आयुष्य, आरोग्य आणि यशप्राप्तीसाठी आशीर्वाद द्या असं गणपतीकडं सांगणं करते.